आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि कर्तव्य दक्ष उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या राज्याचे भाजपचे अध्यक्ष सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, आजच्या या कार्यक्रमात आवर्जून आपल्यासोबत उपस्थित असलेले राज्याचे भारताचे केंद्रीय मंत्री सन्माननीय खुबासाहेब, आमदार अभिमन्यू पवारजी, आमदार राणा पाटीलजी, आमदार रमेश कराडजी, इतर सर्व माजी मंत्री सन्माननीय हर्षवर्धन पाटीलजी, रणजितसिंह मोहिते पाटीलजी, रणजितसिंह नाईक निंबाळकरजी, खासदार, सर्व बंधू आणि भगिनी, मी प्रथमतः माझ्या वतीनं आदरणीय फडणवीस साहेबांना, अध्यक्ष बावनकुळे साहेबांना मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी आम्हाला अतिशय मोठ्या मनानं स्वीकारलं, सोबत काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो, आभार मानतो. आणि विशेष करून आपल्या सर्वांना माहिती आहे की आज संपूर्ण देशामध्ये आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एक अतिशय चांगल्या अशा प्रकारचं वातावरण या देशामध्ये निर्माण झालेलं आज आपण पाहतोय. देश आज एका वेगळ्या पद्धतीनं सगळ्या विकासाच्या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन एक विकसित भारत म्हणून एक वेगळं नाव लौकिक या संपूर्ण जगामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज होत आहे. हे आपल्यासाठी, देशासाठी फार मोठी अभिमानाची ही गोष्ट आहे. आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वामध्ये आज देशाला त्यांच्या पाठीमागे एक शक्ती उभा करण्याचं काम आपल्या सर्वांचं आहे, आपल्या सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. आणि म्हणून आपण आज हा निर्णय घेतलेला आहे. त्याचसोबत या राज्यामध्ये फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली एक अतिशय चांगलं अशा प्रकारचं वातावरण, खरं म्हणजे त्या राज्याला कसं पुढे घेऊन जाता येईल, या राज्यातल्या प्रत्येक घटकाला कसं न्याय देता येईल आणि या राज्यातली असं उत्तरोत्तर कसं प्रगती करता येईल यासाठी खंबीरपणानं आदरणीय फडणवीस साहेब आज नेतृत्व करतायत. त्या नेतृत्वाच्या पाठीमागे सुद्धा तुम्ही आम्ही राज्यातली ही सर्व जनता खंबीरपणा उभा टाकण्याची गरज आहे आणि ते काम आपण सर्वांनी आपलं कर्तव्य समजून करूया. आणि याच विचारानं मी आज या पक्षामध्ये प्रवेश करत आहोत. हे मी आपल्याला अतिशय मनापासून धन्यवाद देतो आणि एवढंच सांगतो, मी ज्या पक्षामध्ये होतो 40 वर्ष तो आमचा प्रवास आहे. 40 वर्षामध्ये अतिशय प्रामाणिकपणानं, म्हणजे कुठली लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची असेल, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, सर्वांना बरोबर घेऊन जाऊन कसं न्याय देता येईल आणि पक्षाबरोबर कसं प्रामाणिकपणानं पक्षामध्ये राहून काम करता येईल याचा सातत्यानं आम्ही प्रयत्न 40 वर्षामध्ये केलेला आहे. आणि म्हणून आज मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली त्याचप्रमाणे प्रामाणिकपणानं, निष्ठेनं, शुद्ध भावनेनं आम्ही काम करत राहू, एवढंच अभिवचन आजच्या या निमित्तानं मी या ठिकाणी देतो. मला कुणाबद्दलही काही तक्रार नाही, कुणाबद्दल काही बोलायचं नाही, काही सांगायचं नाही. आणि म्हणून ज्यांना ज्यांना जे पूर्वी आम्हाला ज्या पक्षाने दिले त्याला आम्ही भरपूर दिलंय आणि इथं आम्ही प्रामाणिकपणाने काम करू हे अभिवचन आजच्या या उपस्थितामध्ये आपल्या सर्वांसमोर सांगून मी परत एकदा देवेंद्र फडणवीस साहेबांचे अतिशय मनापासून धन्यवाद देतो, बावनकुळे साहेबांना धन्यवाद देतो, इतर सर्व मित्रांना धन्यवाद देतो आणि विशेष करून खुबासाहेब की आपण गेल्या वर्षभरापासून खुबासाहेब आम्हाला सांगत होते की हे सगळं आपण मिळून करूया, आपण सगळे या ठिकाणी करणं, या विचाराला समर्थन देणं हे अतिशय महत्वाचं आहे, हे खुबासाहेब सातत्यानं सांगत होते आणि आज ते आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून या ठिकाणी स्वागतही करतो आणि धन्यवादही देतो आणि परत एकदा आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
बसवराजजी, आपलं खूप खूप मनापासून स्वागत. मी माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांना विनंती करते की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं.
भारत माता की जय. जोरात जोरात पक्षप्रवेश झाले आज. हात दुखून गेले, 750च्या वर पक्षप्रवेश झाले साहेब.
चला, भारत माता की जय, वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम,
जय शिवाजी, जय भवानी,
जय शिवाजी, जय भवानी. काल त्यांनी राजीनामा दिला काँग्रेसच्या कार्याध्यक्ष पदाचा. असे बसवरावजी पाटील साहेब यांनी लाखो कार्यकर्ते मनात तर वावं होणार नाही. त्यांनी मला सांगितलं की देवेंद्रजी आणि मी दोघंही आपण या 1 लक्ष कार्यकर्त्यांचा मोठा मेळावा घेण्याची योजना बसवरावजी पाटील यांनी या ठिकाणी मला बोलताना सांगितलं. सोबतच रश्मीताई बागल यांनी सुद्धा आज पक्षामध्ये प्रवेश केला. या कार्यक्रमाला खास करून आमचे नेते, आपल्या सर्वांना माहिती आहे की या महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या मनात ज्यांच्याबद्दल अत्यंत आदराचं स्थान आहे, सर्व समाजाला, सर्व व्यक्तींना घेऊन समाजाच्या शेवटच्या कल्याण, व्यक्तीच्या कल्याणाकरता, आणि आमचं अहोभाग्य आहे की माननीय देवेंद्रजी सारखा अष्टपैलू कर्तृत्वाचा धनी नेता आमच्या जीवनामध्ये आहे. एकदा देवेंद्रजीचं सुद्धा आपण जोरात टाळ्या वाजवून स्वागत करू. माननीय देवेंद्रजी, आपण या पक्षप्रवेशाला उपस्थित आले त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर आज 1000च्या वर पक्षप्रवेश झाले, 750 दुपट्टे मीच टाकले एकट्याने, बाकी 250 कार्यकर्त्यांनी टाकले. आज आनंदाचा आपल्याला सांगायचं आहे की बापूरावजी काने जे प्रहार संघटनेमध्ये दिव्यांग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी 34 जिल्हाध्यक्षांसहित भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश केला. दिव्यांग आघाडीच्या कार्यकर्त्यांनी सर्व प्रदेशाध्यक्ष, 75 त्यांचे प्रदेशाचे पदाधिकारी. प्रहार संघटनेत त्यांना जे जे वचनं दिले होते त्यांनी पूर्ण केले नाही, पण त्यांनी आपला विश्वास व्यक्त केला की देवेंद्रजी आम्हाला साथ देऊ शकतात, दिव्यांगाचं कल्याण कोण करू शकतो, देवेंद्रजी करू शकतात, आणि म्हणून त्यांनी पक्षप्रवेश केला. सोलापूरचे श्रीनिवास संगाजी आहेत, त्यांनी पक्षप्रवेश केला. या ठिकाणी मला या ठिकाणी कुणाल टिळकच्या नेतृत्वामध्ये सुहास यांनी आणि त्यांच्या 75 कार्यकर्त्या टीमने पक्षप्रवेश केला. मला आनंदाने सांगायचे आहे की आज वाल्मिकी समाजाचे अभिमन्यू पवार आणि आमच्या रश्मिताई जाधव यांच्या नेतृत्वामध्ये, चित्राताईच्या नेतृत्वामध्ये 400-450 वाल्मिकी समाजाच्या कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. भुसावळमध्ये 3 नगरसेवकांनी पक्षप्रवेश केला, आमचे संजय सावकारे यांच्या नेतृत्वामध्ये. खरं तर खूप मोठी यादी आहे, मी आपला जास्त वेळ घेऊ इच्छित नाही, कारण आपण अधिवेशनात आले आहे. उद्या अधिवेशन आहे, उद्या माननीय प्रधानमंत्री, आपले प्रधानमंत्री यवतमाळला आहे, त्यांची तयारी करायची आहे कार्यक्रमाची. या ठिकाणी मी एवढंच सांगेन, जे काही पक्षप्रवेश झाले आहेत, विलासराव भुमरे यांनी पक्षप्रवेश केला, त्यांचे मी अभिनंदन करतो. खरं तर जे काही पक्षप्रवेश मागच्या अनेक दिवसापासून होत आहे, त्याचा सर्वांचा जर आपण सार काढला तर सर्वांनी बोलताना हेच बोललो. मी सकाळपासून त्यांना माहिती देतोय बोलताना, आज जवळपास 12 लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीने मांडलं, एकच मांडलं की विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केला आहे आणि मोदीजींनी विकसित भारताची गॅरंटी घेतली आहे आणि विकसित भारताची गॅरंटी मोदीजीच्या गॅरंटीवर आणि देवेंद्रजी आपल्या नेतृत्वावर सर्वांना विश्वास आहे आणि म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टी पक्षात प्रवेश करतो आहे. हे सर्वांनी या ठिकाणी मान्य केलं आणि हृदयातून मांडलं आणि त्यांना मी आश्वस्त केलं आहे आपल्या माध्यमातून, आपल्या अब्सेंटीमध्ये आश्वस्त केलं आहे की भारतीय जनता पार्टीचे हे कार्यालय हे ऊर्जा स्रोत आहे. इथनं कोणीही जो रडत येईल तो हसत जाईल, इतकी ताकद या कार्यालयामध्ये आहे, इतकी क्षमता या कार्यालयाची आहे. देवेंद्रजी आपल्या मागे आम्ही कबूल केलं की आपलं सरकार 100% आपल्या सर्वांना समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता सर्वांसाठी काम करेल असं मी आश्वस्त केलं. खरं तर मी आपला आभार मानलं पाहिजे, आपलं अभिनंदनही केलं पाहिजे. मला आठवतं मी मंत्री होतो, मराठा समाजाचं आरक्षण देण्याकरता देवेंद्रजींनी कितीतरी रात्र त्यांनी कायद्याचे अभ्यास करून मराठा समाजाला आरक्षण दिलं. आम्ही साक्षी आहोत की पहाटे 4 वाजेपर्यंत कितीतरी रात्र जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत देवेंद्रजी झोपले नाही. ते दिवस आम्ही बघितले आहेत, मी त्याचा साक्षीदार आहे. मी मंत्री होतो मंत्रिमंडळामध्ये, पण देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला आरक्षण मिळालं, हायकोर्टात त्यांनी टिकवलं. नाकर्त्या नालायक लोकांनी आरक्षण घालवलं, त्यात जात नाही.
पण पुन्हा एकदा मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचं अत्यंत महत्वपूर्ण काम माननीय देवेंद्रजींनी पुन्हा एकदा एकनाथजीच्या नेतृत्वामध्ये करून दाखवलं. आणि हे करताना ओबीसीच्या कुठल्याही आरक्षणात धक्का लावला नाही. याकरता मी मनापासून भारतीय जनता पार्टीतर्फे, महाराष्ट्राच्या समस्त कार्यकर्त्यातर्फे आपलं मराठा समाजाला आरक्षण देणे पण ओबीसीला धक्का न लावणे हा जो आपला आपण एकनाथजी सोबत पुन्हा एकदा बसून, अजितदादासोबत बसून आपण जो निर्णय घेतला, या निर्णयाचं मी पुन्हा एकदा आपले आभार मानतो. मी जास्त वेळ घेणार नाही. माननीय देवेंद्रजी, आज या ठिकाणी उद्घाटन झालं संकल्प पत्र, संपूर्ण देशभरामध्ये 1 कोटी संकल्प पत्र या बॉक्समध्ये जाणार आहे. प्रत्येक विधानसभेचा बॉक्स जाणार आहे. या सर्वांनी आपापले पत्र टाकलेले आहेत. मोदीजींना विकसित भारत कसा असावा, कसं मॉडेल असावं विकसित भारताचं, हे आपण सर्वांनी आपापल्या बुद्धिमत्तेतनं जे काही तुम्ही सुचवाल त्या बॉक्समधनं एक एक पत्र मोदीजीकडे जाणार आहे. आणि मोदीजी जे 2024चा जाहीरनामा देतील, जसं आतापर्यंत 10 वर्ष मोदीजींनी जे जाहीरनामे दिले, जो जो शब्द या देशाला दिला तो शब्द पूर्ण केला. 2024 ते 29 मध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या सूचना घेऊन आपल्या मनात काय आहे, मोदीजींनी काय केलं पाहिजे याकरता संकल्प पत्राचा बॉक्स जे काही राहिले असतील ते टाकावे. आणि एकच एकच मोबाईल नंबर लक्षात ठेवायचा. तुम्ही बोलता का मी बोलू? सर्वांना पाठ झालाय, चला बोला. 90 90 90. चला पुन्हा एकदा 90 90 90. आता तुम्ही बोला. हा, इकडे इकडे वाक्य
90 90 90 2024.
2024 करता 90 90 90 2024 डायल केला, एक लिंक येतं, त्या लिंकवर नमो ॲप होतं. नमो ॲपवरनं तुम्हाला तुमचं सजेशन जसं बॉक्समध्ये टाकलं डायरेक्टली मोदीला पाठवता येतं. आणि म्हणून सर्वांनी जो डायल केलाय घरी जाऊन प्रत्येकाने किमान 100 लोकांना भेटायचं. काय करायचं? बसवराजी 1 लाख लोकांचं करणार, रश्मीताई
निश्चितपणे साहेब, त्यांच्या जवळपास जायचा प्रयत्न.
जवळपास तुम्ही करणार आहे, सर्व करणार आहे. मी जास्त वेळ घेणार नाही. पुन्हा एकदा माननीय देवेंद्रजी आपण आले त्याबद्दल आपले आभार मानतो आणि आपल्याला विनंती करतो की आपण या पक्षप्रवेशाबद्दल आपले विचार मांडावे.
भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, ज्यांच्या प्रवेशाकरता आपण या ठिकाणी उपस्थित झालो आहे, ते मराठवाड्यातलं एक ज्येष्ठ नेतृत्व माननीय श्री बसवराज पाटीलजी, त्याचप्रमाणे करमाळ्यातल्या अतिशय संघर्षशील अशा आमच्या रश्मिताई बागल, दिग्विजयजी बागल या प्रवेशाकरता उपस्थित असलेले केंद्रीय मंत्री श्री खुबाजी, रणजितसिंह नाईक निंबाळकरजी, रणजितदादा मोहिते पाटीलजी, राणा जगजीत सिंगजी, अभिमन्यू पवारजी, रमेश अप्पा कराडजी, हर्षवर्धन पाटीलजी, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित माधवीताई नाईक, चित्राताई वाघ, राणीताई द्विवेदी, आमचे धाराशिवचे अध्यक्ष संताजी चालुक्य पाटील, त्याचप्रमाणे आमचे साताऱ्याचे माढ्याचे अध्यक्ष चेतनसिंग केदारी, अच्छा खासदार सुधाकरराव शिंगारे मला दिसले नाहीत म्हणून मागे येते, खासदार सुधाकरराव शिंगारे, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर त्यांची क्षमा मागतो कारण पाठीला डोळे नाहीत, आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आज भारतीय जनता पक्षाकरता हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे की बसवराज पाटील यांच्यासारखा एक जुना आणि जाणता नेता, ज्या नेत्याने मराठवाड्यामध्ये काँग्रेसला बळ दिलं आणि धाराशिव असेल, लातूर असेल, तिकडे सोलापूर असेल, इकडे नांदेड असेल, अशा सगळ्या भागांमध्ये ज्यांनी अनेक कार्यकर्ते उभे केले, एक संघटन उभं केलं, 40 वर्ष अत्यंत प्रामाणिकपणे पक्षाची सेवा केली, 5 वेळा आमदार, मंत्री, विविध पदांवर काम केलं, पण हे सगळं करत असताना त्यांनी कधीही जमीन सोडली नाही.
सर्वांशी संबंध ठेवत अत्यंत प्रेमाने निष्ठेने काम करत राहिले. सत्ता कधी त्यांच्या डोक्यात गेली नाही आणि म्हणून एक सुसंस्कृत अशा प्रकारचा नेता म्हणून त्यांच्याकडे सातत्याने पाहिलं जातं. अशा प्रकारचं हे नेतृत्व आज भारतीय जनता पक्षामध्ये येत आहे. मला अतिशय आनंद आहे. मी खुबा साहेबांचे देखील आभार मानेन की आपण यामध्ये खूप पुढाकार घेतला आणि त्यामुळे एक चांगले नेते आज भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी मिळाले आहेत. आणि मला विश्वास आहे की 40 वर्ष त्यांनी निष्ठेने काँग्रेस पक्ष मोठा केला. आता पुढच्या काळामध्ये ते अत्यंत निष्ठेने भारतीय जनता पक्षाला मोठं करण्याचं काम करतील. त्यांनी एकच गोष्ट सांगितली, त्यांना मी विचारलं तुमची अपेक्षा काय आहे, ते म्हणाले माझी अपेक्षा काही नाही, पक्ष जे दिल ते मला मान्य आहे. मला एवढंच या ठिकाणी वाटतं की मोदीजी ज्या प्रकारे भारताला विकसित भारतामध्ये परिवर्तित करतायत, मला देखील मोदीजींच्या सोबत काम करायचं आहे, तुमच्या सगळ्यांसोबत काम करायचं आहे, देशाच्या मुख्यधारेमध्ये काम करायचं आहे. आणि ज्या पक्षात मी काम करतो त्याच्याबद्दल माझी तक्रार नाही, पण आता तिथे समाजाकरता आणि देशाच्या मुख्यधारेकरता काम करता येईल असं मला दिसत नाही. आणि म्हणून समाजाकरता आणि देशाच्या मुख्यधारेत काम करण्याकरता मी भारतीय जनता पक्षासोबत येतोय आणि त्यांनी आज प्रवेश घेतला आणि त्यांच्यासोबत हजारो हजारो लोक प्रवेश या ठिकाणी आज जरी उपस्थित नसले तरी आम्ही मोठा कार्यक्रम करणार आहोत आणि त्यामध्ये ते निश्चितपणे घेणार आहेत. मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. रश्मिताईंचं देखील मी मनापासून स्वागत करतो. बागल साहेबांनी तालुक्यामध्ये एक मोठं नेतृत्व केलं, आमदार म्हणून, मंत्री म्हणून सहकाराच्या क्षेत्रामध्ये एक मोठी फळी त्यांनी उभी केली. मला त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली आणि खऱ्या अर्थानं एक सर्वसामान्यांकरता, शेतकऱ्यांकरता जमिनीवर काम करणारा व्यक्ती अशा प्रकारची त्यांची एक प्रतिमा होती. आणि बागल साहेबांनंतर रश्मिताईंनी तोच वसा घेतला आणि संपूर्ण कार्यकर्ते नेते एकत्रित ठेवत त्यांची मोठ बांधत अतिशय विपरीत परिस्थितीमध्ये देखील संघर्ष करत रश्मिताई सातत्याने काम करत राहिल्या. आणि आम्हाला अतिशय आनंद आहे की आमचे रणजित दादा त्यांच्या मागे होते की त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करावा, आमची सगळ्यांची इच्छा होती.
आणि त्यांनी तो निर्णय घेतला आणि या ठिकाणी सांगितलं पाहिजे की कुठलीही अट त्यांनी निर्णय घेताना या ठिकाणी ठेवली नाही. पूर्ण विश्वास भारतीय जनता पक्षावर त्यांनी टाकला की यांच्यासोबत गेल्यानंतर आपली चिंता हे करतील, एवढंच मनामध्ये ठेवून त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे मी त्यांनाही आश्वस्त करतो की भारतीय जनता पार्टी हे कुटुंब आहे, हा एक परिवार आहे, केवळ पार्टी नाही आहे. त्यामुळे परिवारामध्ये सगळ्यांनी एकमेकाची चिंता करायची असते. तुम्ही आणि तुमच्यासोबत आलेले जे सगळे लोक आहेत यांची चिंता करणं हे आमचं काम आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करण्याचं कारण या ठिकाणी नाही आहे. केवळ त्यांनी मला लिहून दिलाय, रिटेवाडी उपसा सिंचन योजनेच्या संदर्भात त्यांनी सांगितलं की या संदर्भात मात्र विशेष लक्ष द्या. तर मी तुम्हाला आश्वस्त करतो की त्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या आपण निश्चितपणे दूर करू आणि आपण ही योजना देखील त्या ठिकाणी साकारण्याचा प्रयत्न करू. शेवटी जनतेचे जे नेते असतात त्यांना स्वतःपेक्षा लोकांना काय देता येईल याची मोठी चिंता असते आणि म्हणून निश्चितपणे त्यांचं देखील मी आज स्वागत या ठिकाणी करतो. आणि अनेक लोकांचा आज प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. प्रवेश घेणारे सगळे लोक आपापल्या ठिकाणी उत्तम काम करणारे लोक आहेत. आज देशामध्ये लोकांना आशेचा किरण एकच दिसतोय आणि तो म्हणजे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी. ज्या ज्या लोकांना राजकीय सामाजिक काम करायचं आहे त्यांना असं वाटतं की मोदीजींना ताकद दिली पाहिजे. ईश्वराच्या आशीर्वादाने असे नेते कुठल्या राष्ट्राला भेटतात जे केवळ राष्ट्राचा विचार करतात आणि ज्यांच्या नेतृत्वात राष्ट्र हे सर्वोच्च पदाकडे आगेकूच करतं. आपल्या भाग्याने सौभाग्याने असा नेता आपल्याला मोदीजींच्या रूपात भेटलाय आणि म्हणूनच आज देशभरामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात सर्व जाती धर्माचे लोक, सर्व विभागातले लोक, सर्व प्रकारचे लोक हे भारतीय जनता पक्षासोबत येत आहेत आणि विशेषतः समाजाभिमुख जी नेतृत्व आहेत ती सगळी नेतृत्व ही आता भारतीय जनता पक्षासोबत येत आहेत. आम्हाला नेते जमा करायचे नाही आहेत, आम्हाला नेत्यांना सोबत घेऊन महाराष्ट्र उभा करायचा आहे, देश उभा करायचा आहे आणि म्हणून या सगळ्या नेत्यांना आम्ही सोबत घेतलेला आहे. आणि मला विश्वास आहे ही संघटित शक्ती जी आपली आहे ही नवभारतासोबत नवमहाराष्ट्राच्या निर्मितीकरता, विकसित भारतासोबत विकसित महाराष्ट्राच्या निर्मितीकरता सर्व समाजाला सोबत घेऊन या ठिकाणी निश्चितपणे काम करेल. मी आमचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी यांचं मनापासून अभिनंदन करतो की बावनकुळेजींनी पक्षाला एक नवीन उभारी दिली आहे, एक नवीन भरारी दिली आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांच्या नेतृत्वात पक्ष मजबूत होतो आहे, त्यांचं देखील मी अभिनंदन करतो. या ठिकाणी खुबासाहेबांचं अभिनंदन करतो, त्यांना आणण्यामध्ये खुबासाहेबांचं तर करतोच, पण बसवराजजींचं अभिनंदन करतो, त्यांना आणण्याकरता खुबासाहेबांचं अभिनंदन करतो आणि अर्थातच अभिमन्यू तुमचंही अभिनंदन करतो, कारण मागून तुमचं त्या ठिकाणी करंट सुरू होता. आणि रश्मिताईंचंही स्वागत करून, दिग्विजयजींचंही स्वागत करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मागच्या 6 महिन्यापूर्वी उबाठाचे पुणे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष राम गावडे यांनी उबाठा सोडून 2000 कार्यकर्त्यांसहित पक्षप्रवेश केला होता. बघा, राम गावडेंनी उबाठा सोडली, उद्धवजीला सोडलं, तुमच्याकडे आले आणि त्यांनी तुमच्यावर इतकं सुंदर पुस्तक लिहिलं जननायक. मी राम गावडेला विनंती करतो की त्यांनी देवेंद्रजी आपल्या पुस्तकाचं विमोचन करावं.
या,
फारच सुंदर पुस्तक लिहिलं राम गावडेंनी
तुमच्या मार्गदर्शनाखाली साहेब काम
आणि त्यांनी पक्षप्रवेश करताना तुमच्यावर खूप प्रेम व्यक्त केलं होतं.
ठीक आहे,
हे राम घे
राम भाऊ घ्या, या भाऊ घ्या.
साहेब, हे मनोज पाटील लेखक आहे पुण्यातले.
हो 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 या, एक एक इकडे द्या, ताईंना द्या, चला
थोडं बाजू.
ताई तुम्ही
हे घ्या दादा, आता उभे राहा सर.
साहेब, तुम्ही आमच्या जनते मनातले मुख्यमंत्री आहात आणि संपूर्ण पुणे जिल्हा आपल्या बरोबर आहे.
Thank you, thank you.
सगळे उबाठा शिवसेना किंचित करण्याचं काम आम्ही करतोय आणि आज उबाठा गटाचे.
Yes Rambhau, धन्यवाद, आभारी आहे.